मला उचलणार नाही.
चला तरी म्हटलं असा का होता.
बंद कर, व्हिडिओ डिलीट कर.
नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी शुभ संध्याकाळ. तर थोड्या वेळात आता कोकणामध्ये पूर्ण सगळीकडे तुळशीच्या लग्न चालू होती. तर आमच्याकडे सुद्धा तुळशी लग्न संध्याकाळच्या तर थोड्या वेळानंतर काही तासातच चालू होते. तर त्याची सगळीकडे तयारी चालू आहे. आणि आता घराकडे सुद्धा आमच्या म्हणजे काकानी वगैरे इलं तर त्यांनी सुद्धा लायटिंग वगैरे करून घेतलं नाही. तर आजूबाजू कशी सगळी सजावट चालू आहे. बहिणीन ते एकदम भारीतली रांगोळी काढल्या ना, अजूनसुद्धा काढतात. तर आपण ती रांगोळी तर बघूयाच आणि अजून काय काय तयारी बाकी आहे तर आपण बघूया. तर तयारी करू आपण जाऊया. तर तयारीचं व्लॉग हा, तर मंडळी नक्की बघा. तर आता जाऊया, चला बघूया काय तयारी चालू होती. तर मंडळीनं खळ्यात इल्या आणि खळ्यात इल्याबरोबर बघितले तर बहिणीने एकदम भली मोठी रांगोळी काढलेली आणि तर एक नंबर वाटत होती. कलर तर एकदम भारी भरलेला आहे. तर अजूनसुद्धा तुळशीच्या भोवती रांगोळी काढत होती आणि काकांनीसुद्धा सजावट करून घेतली होती. तर गोंड्याचे हारे कसे भारी सोडलेले होते तुमका बघतच आहात. तर कोकणात अशा प्रकारे मोठं उत्सवासारख्या सगळा तुळशीचा लगीन केला जाता. तर बघा कसा वाटतं, एकदम एक नंबर वाटतं की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी हे फक्त तयारीचो व्लॉग हा. तर अजून काय काय कोकणात तयारी केली जातात. तर ही एक चिव्याची काठी, त्याच्याबरोबर ह्यो दिंडो असता, तर त्याका कोरूचो लागता. तर ह्यो दिंडो आजोबांनी मस्त कोरून ठेवल्यानंतर दुपारच्या वेळेस तर एकदम भारी वाटतं आता. तर ह्या सगळ्या तयारी करून तरी ठेवला. की तयारी चालू आहे, घाई गडबड चालू आहे. तर अशी रात्री तर व्लॉग वेगवेगळे येतात लग्नाचो, खंयचे खंयचे खंय खंय जाता होता सगळा तुमका माझ्या त्या व्लॉगमधनं कळात खंय खंय लग्नाला होता. तर आमच्या वाडीतली सगळी आम्ही लग्नाला लावसाठी जाता, तर थंयलो व्लॉग वेगळो येत. तर आता ह्यो व्लॉग फक्त तयारीचो हा. तर कोकणात कशी तयारी चलता ह्या तरी मंडळींका दाखवूया म्हणून ह्यो व्लॉग केलाय. तर कसं वाटतं या कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करूक विसरा नको. तर चला भेटा रात्रीच्या व्लॉगमध्ये. Bye bye.